नमस्कार, आज आपण अर्धा किलो या प्रमाणात तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. अगदी खुसखुशीत असे हे लाडू तयार होतात. तर आज आपण अगदी झटपट तयार होणारे खुसखुशीत असे तिळगुळाचे लाडू बनवणार आहोत. तर हे तिळगुळाचे लाडू कसे बनवायचे ते आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. किलो या प्रमाणात आपण तिळाचे लाडू बनवणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. तर तीळ भाजताना किंवा तिळाचे लाडू बनवताना जाड बुडाचं भांडं घ्यायचं, म्हणजे पातेलं म्हणा किंवा फ्राय पॅन किंवा कढई जाड बुडाची घ्यायची, म्हणजे अगदी तिळाचे लाडू छान तयार होतात. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण तीळ सर्व बाजूने सतत ढवळत राहायचं आहे. अगदी तडतडेपर्यंत आपण हे तीळ भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला तीळ व्यवस्थित असे सर्व बाजूने भाजून घ्यायचे आहेत. तीळ अगदी तडतडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे खमंग असे हे तिळाचे लाडू तयार होतात. पाच ते सहा मिनिटांसाठी आपण हे तीळ छान व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. तर तीळ भाजून झाल्यानंतर आपण ते एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. इथे आपण अर्धा किलो चिकीचा गूळ घेतलेला आहे. अर्धा किलो तिळासाठी आपण इथे अर्धा किलो चिकीचा गूळ घेतलेला आहे. तर इथे आता पाण्याचा वापर न करता चिकीचा गूळ आपण पूर्णपणे विरघळून घेणार आहोत. इथे पाण्याचा वापर न करता आपण चिकीच्या गुळाचा पाक तयार करून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण चिकीचा गूळ आहे तो विरघळून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता चिकीचा गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे. साधारण विरघळत आल्यानंतर तो फेसाळ तयार होतो, म्हणजे साधारण आपला पाक तयार होत आलेला आहे असं समजायचं. तर इथे गूळ पूर्णपणे विरघळल्यानंतर इथे पाहू शकता पूर्णपणे फिस फेसाळ असं झालेलं आहे. आपण अर्धा किलो तीळ घेतलेले आहेत आणि अर्धा किलो गूळ घेतलेला आहे. तर आपण इथे दोनशे ग्रॅम शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. पाक सतत ढवळत राहायचा आहे. तर गॅसची फ्लेम स्लो ठेवूनच आपल्याला हा पाक छान तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आता एक ते दोन मिनिट झालेलं आहे आणि आपण आता इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे. एका वाटीमध्ये आपण पाणी घेणार आहोत आणि पाक कितपत आपला तयार झालेला आहे गुळाचा तो पाहणार आहोत. तर एका वाटीमध्ये आपण थोडंसं पाणी घेणार आहोत आणि त्या पाण्यामध्ये आपण गुळाचा पाक आहे तो आपण थोडासा टाकून बघणार आहोत. तर इथे आता वाटीमध्ये आपण थोडासा पाक टाकून बघणार आहोत. तर इथे आपण लगेचच हा पाक तयार झालेला आहे का नाही ते बघायचं नाही आहे. लगेच पाक तयार झालेला आहे का नाही तो बघितला तर थोडासा तो गरम असल्यामुळे तो नरमच असतो, त्याच्यामुळे आपण थोड्या वेळाने चेक करायचा आहे. तोपर्यंत आपण पाक व्यवस्थित असा ढवळून घेणार आहोत, सतत ढवळत राहायचं आहे. इथे गॅसची फ्लेम एकदम स्लो ठेवायची आहे आणि इथे आता एक मिनिट झालेला आहे आणि आपला पाक कितपत झालेला आहे तो पाहूया. इथे पूर्णपणे पाक थंड झाल्यानंतर आता पाक कितपत घट्ट झालेला आहे तो पाहायचा आहे. तर इथे पाहू शकता छान अशी गोळी तयार झालेली आहे आणि कडक असा आवाज येतो आहे. तर इथे आवाज पाहू शकता, छान असा कडक गुळाचा गुळाची गोळी तयार झालेली आहे. तर इथे आपला हा पाक छान तयार करून झालेला आहे आणि आता आपण भाजलेले तीळ, भाजलेले शेंगदाणे आणि वेलची पावडरचा वापर करणार आहोत. तर इथे मी एक छोटा चमचा आपण इथे साजूक तुपाचा वापर करणार आहोत.
साजूक तुपामुळे छान तिळगुळ ठिसूळ असे तयार होतात. तर इथे आपण एक चमचा साजूक तुपाचा वापर केलेला आहे. तूप व्यवस्थित आपण पाकामध्ये मिक्स करून झालेलं आहे. तर इथे आता भाजलेले तीळ, भाजलेले शेंगदाणे आणि वेलची पावडर. तर इथे मी वेलची पावडर आणि जायफळ पावडर दोन्ही वापरलेला आहे. तुम्हाला आवडत असल्यास वेलची पावडर आणि जायफळ पावडरचा वापर करू शकता. तर इथे आता तीळ, शेंगदाणे आणि जायफळ आणि वेलची पावडर व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि स्लो गॅसवर आपण व्यवस्थित असं मिश्रण छान मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण गॅस बंद करायचा आहे. तर इथे आता मिश्रण साधारण थंड करून घ्यायचं आहे. एकदम गरम गरम असतानाच आपण हाताला चटका लागू शकतो, त्याच्यामुळे आपण हाताला थोडंसं साजूक तूप लावून घेणार आहोत आणि तिळाचे लाडू वळून घेणार आहोत. छोटे मोठे असे तुम्ही तिळाचे लाडू बनवू शकता. इथे आपण हाताला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे. थोडंसं मिश्रण घ्यायचं हातावर आणि अशा पद्धतीने आपण पटापट असे लाडू वळून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे असे लाडू वळून घेऊ शकता. तर इथे आता अशा पद्धतीने आपण सर्व तिळाचे लाडू बनवून घेणार आहोत. सर्व तिळाचे लाडू आपण अशा पद्धतीने बनवून घेणार आहोत. जर तुम्हाला हाताला जास्तच जर चटका लागत असेल तर फ्रीजमधलं थोडंसं थंड पाणी घ्यायचं आणि अशा पद्धतीने हाताला अगदी थोडंसं ते पाणी लावायचं. तिळाचं मिश्रण आपण हातावर घेऊन पटापट असे लाडू वळून घ्यायचे. नक्की ही टीप वापरून बघा, अगदी झटपट लाडू तयार होतात. फ्रीजमधलं थोडंसं थंडगार पाणी घ्यायचं आणि हाताला अगदी थोडं थोडंसं लावायचं आणि पटापट अशा पद्धतीने लाडू तुम्ही वळवू शकता. तर इथे आपले हे तिळगुळाचे लाडू छान तयार करून झालेले आहेत. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.